वृश्चिक राशी सत्तावीस वर्षांनंतर मिळणार ब्रह्मदेवांची खरी परवानगी. बंद नशीब आता उघडणार. नियतीचा खेळ संपला. आयुष्यात पहिल्यांदाच मोठा चमत्कार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. वृश्चिक राशी हा नावाप्रमाणेच रहस्यमय आणि गूढतेने भरलेला राशीचक्रातील सर्वात गडद असा चिन्ह मानला जातो. या राशीच्या लोकांचा प्रवास कधीच सरळ नसतो. त्यांच्या आयुष्यात सुरुवातीपासूनच एक अदृश्य खेळ सुरू असतो. जणू नियती त्यांची परीक्षा घेण्यासाठीच प्रत्येक टप्प्यावर कठीण प्रसंग ठेवते. सत्तावीस वर्षांचा काळ वृश्चिक राशीच्या लोकांसाठी म्हणजे संघर्ष, अश्रू, अपयश, धोका आणि अंधाराचा काळ ठरला. कधी हातात आलेल्या संधी अचानक निसटल्या, कधी जीवाभावाच्या माणसांकडूनच विश्वासघात झाला, तर कधी मेहनत करूनही हवे ते फळ मिळालं नाही. अनेकांना वाटलं, आपलं नशीबच बंद आहे का? पण या सर्व वेदना, अपमान आणि तडफडीमागे एक दैवी रहस्य दडलं होतं, ब्रह्मदेवांचा गुप्त प्लॅन. कारण वृश्चिक राशीला कधीही सहज सुख मिळत नाही. ही रास जन्मतःच परीक्षा देण्यासाठी जन्माला आली आहे. ब्रह्मदेव जणू म्हणाले होते, जोपर्यंत तू तुझ्या कर्माचं ओझं झेलत नाहीस, तोपर्यंत तुझ्या खरं नशीब तुला देणार नाही. आणि म्हणूनच हे सत्तावीस वर्ष म्हणजे तपश्चर्या, कर्मफळ आणि नियतीच्या कठोर खेळीचं कालचक्र होतं. मात्र आता दैवी संकेत स्पष्ट होत आहेत. तो काळ संपला आहे. सत्तावीस वर्षांच्या संघर्षानंतर वृश्चिक राशीला अखेर ब्रह्मदेवांची खरी परवानगी मिळणार आहे. याचा अर्थ बंद नशीब उघडेल, नियतीचा खेळ थांबेल आणि आयुष्यात पहिल्यांदाच मोठा चमत्कार घडेल. एक. सत्तावीस वर्षांचा अंधार. काय घडलं होतं? वृश्चिक राशीच्या लोकांना मागील सत्तावीस वर्षात आयुष्याचा सर्वात कठीण काळ अनुभवावा लागला. सतत परिश्रम करूनही अपेक्षित यश हाती आलं नाही. नोकरी, व्यवसाय किंवा शिक्षण या क्षेत्रात अचानक अडथळे निर्माण झाले. नातेसंबंधांमध्ये तुटणं, विश्वासघात, चुकीच्या व्यक्तींवर विश्वास ठेवल्यामुळे वेदना सहन कराव्या लागल्या. घरातलेच लोक कधी शत्रुप्रमाणे वागले. आर्थिकदृष्ट्या मोठी चढउतार, कधी हातात पैसा आला तरी टिकला नाही. हा काळ ब्रह्मदेवांनी दिलेली गुप्त परीक्षा होती, कारण वृश्चिक राशी ही अग्नीतून जळूनही फिनिक्स पक्षासारखी पुनर्जन्म घेणारी रास आहे. दोन. ब्रह्मदेवांची खरी परवानगी म्हणजे काय? ब्रह्मदेव जेव्हा एखाद्या राशीला खरी परवानगी देतात, त्याचा अर्थ त्या राशीने तिच्या कर्मफळाचं ओझं पूर्ण केलं असतं. वृश्चिक राशीसाठी ही परवानगी म्हणजे आता संघर्ष संपला, आता तुला तुझं खरं नशीब मिळेल. ही जणू दैवी कोर्टात मिळालेला फायनल वर्डिक्ट आहे, जिथे तुमच्या बाजूने निकाल लागतो. तुमचं बंद झालेलं भाग्य पुन्हा जागं होतं आणि आयुष्य नवं वळण घेऊ लागतं. तीन. नियतीचा खेळ संपला, आता चमत्कार घडणार. वृश्चिक राशीने दीर्घकाळ नियतीच्या कठीण खेळीला तोंड दिलं, पण आता नियती स्वतःचं रूप बदलत आहे. जिथे अपयश होतं, तिथे आता यश मिळेल. जे लोक सतत अडथळा आणत होते, ते स्वतः दूर होतील. अचानक संधी मिळतील आणि त्या तुमचं आयुष्य बदलून टाकतील.
ज्यांनी तुम्हाला कमी लेखलं, त्यांच्यासमोर आता तुमचं तेज झळाळणार आहे. हा चमत्कार एकदाच नाही, तर पुढील अनेक वर्ष सतत अनुभवता येईल. चार. सत्तावीस वर्षानंतर होणारा पहिला मोठा चमत्कार. हा चमत्कार प्रत्येक वृश्चिक राशीच्या व्यक्तीच्या जीवनात वेगळा असेल. कोणी अडकलेलं काम अचानक पूर्ण होईल, कोणी कर्जमुक्ती मिळेल, कोणी लग्न किंवा प्रेमसंबंधात स्थैर्य, तर कोणी नवे घर, नवी नोकरी किंवा मोठा आर्थिक लाभ मिळेल. पहिल्यांदाच तुम्हाला वाटेल, हे खरंच घडलंय का, की मी स्वप्न पाहतोय? पाच. कोणत्या क्षेत्रात बदल सर्वाधिक दिसणार? एक. आर्थिक क्षेत्र, पैसा थांबणं बंद होईल, नवी कमाई सुरू होईल. दोन. संपत्ती व मालमत्ता, घर, जमीन, वाहन खरेदीचे योगी. प्रेम व विवाह, तुटलेले नाते जोडले जातील, खरी साथ मिळेल. चार. कौटुंबिक जीवन, घरातील ताणतणाव कमी होऊन शांतता येईल. पाच. आध्यात्मिकता, दैवी अनुभूती, ब्रह्मदेवांचे संकेत, स्वप्नातून मिळणारे संदेश वाढतील. सहा. शुभ उपाय, नशीब उघडण्यासाठी दर गुरुवारी विष्णू ब्रह्मदेवांच्या मंदिरात तेलाचा दिवा लावा. शनिवारी पिपळांना पाणी घालून काळ्या कुत्र्याला भाकरी द्या. ओ नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र एकशे आठ वेळा रोज म्हणा. पितरांच्या स्मरणार्थ दर अमावस्येला तिळांद्वारे तर्पण करा. लाल फुले अर्पण करा. यामुळे ब्रह्मदेवांची ऊर्जा जलद सक्रिय होते. वृश्चिक राशीच्या आयुष्यात मागील सत्तावीस वर्ष म्हणजे कर्मफळाची कठोर परीक्षा होती. जणू ब्रह्मदेवांनी तुमच्या नशिबावर कुलूप घालून ठेवलं होतं. हवं ते मिळत नव्हतं, मेहनतीचं फळ हातातून निसटत होतं. विश्वासघात, अपयश, संघर्ष आणि अश्रू हेच साथीदार झाले होते. मात्र लक्षात ठेवा, हे सगळं वाया गेलं नाही. या काळात तुम्ही तयार होत होता, घडत होता आणि आतून प्रबळ होत होता. या सत्तावीस वर्षांच्या तपश्चर्येमुळेच तुम्हाला आज खरी परवानगी मिळाली आहे. आता नियतीचा खेळ संपला आहे. ज्यांनी तुम्हाला खाली खेचलं ते आता तुमच्यापुढे नतमस्तक होतील. जे मार्ग बंद झाले होते ते दार एकामागोमाग उघडतील. जिथे तुम्हाला मी कधीच यशस्वी होणार नाही असं वाटत होतं, तिथेच आता यशाची फुलं उमलतील. हा काळ म्हणजे पुनर्जन्माचा काळ आहे. वृश्चिक राशी आता तिच्या खऱ्या तेजाने झळाळणार आहे. धन, समृद्धी, कीर्ती, सन्मान, प्रेम हे सर्व तुमच्या पायाशी येऊन थांबणार आहे. देव स्वतः तुमच्या पाठीशी उभे राहणार आहेत. आयुष्याचं नवं पान सुरू होणार आहे. याला योगायोग म्हणू नका, हा ब्रह्मदेवांचा दैवी प्लॅन आहे. सत्तावीस वर्ष तुम्हाला थांबवण्यात आलं, कारण तुमच्या हृदयात सहनशीलता, संयम आणि खरी ताकद घडवायची होती. आता ब्रह्मदेव स्वतः म्हणत आहेत, जा, तुझं खरं नशीब तुझ्या हाती आहे. आता सुख, समृद्धी आणि चमत्कार तुझं स्वागत करतील. म्हणून वृश्चिक राशीच्या मित्रांनो, आता काळ बदललाय, संघर्ष संपला, सुखाच्या सुवर्णकाळाची सुरुवात झाली आहे. शेवटचा संदेश, वृश्चिक राशी, लक्षात ठेवा, तुमचं आयुष्य आता जिथं संपल्यासारखं वाटतंय तिथंच खरं पुनर्जन्म सुरू होत आहे. सत्तावीस वर्ष तुमच्या नशिबावर अंधार होता, पण आता ब्रह्मदेवांनी स्वतःची परवानगी दिली आहे.
ज्यांनी तुम्हाला अपमानित केलं, दुर्लक्षित केलं, ते उद्या तुमच्या तेजासमोर झुकतील. जे मार्ग बंद झाले होते ते आता सोन्याचा रस्ता तयार होईल आणि ज्या स्वप्नांना तुम्ही गुपचूप मनात दडवून ठेवलं होतं ती आता एक एक करून साकार होतील. हे चमत्कार फक्त तुमच्यासाठी राखून ठेवले होते, कारण वृश्चिक राशीचं खरं भाग्य आता पहिल्यांदाच उघडणार आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.